नमस्कार, मी Sachin Shinde आपल्या सगळ्यांचं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. औरंग्याच्या कबरीवरून संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशभरात आत्ता वाद उसळलेला आहे. काल परवा नुकतंच नागपूरमध्येही या संदर्भात दंगे झालेले आहेत आणि Aurangzeb च्या कबरीचा विषय पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे. खरं तर याच्यामध्ये दोन मतप्रवाह सुरू झालेले आहेत. एक हिंदुत्ववादी विचार करणाऱ्या संस्था संघटना, त्यांचं म्हणणं असं आहे की इतकी भली मोठी फौज घेऊन आलेला औरंग्या, महाराष्ट्र जिंकण्यासाठी आलेला औरंग्या आणि महाराष्ट्रातल्या Marathi माणसांनी त्याचा केलेला पराभव हे पाहता त्याची कबर ही ठेवू देणं उचित राहील. त्याचं कारण की महाराष्ट्रातल्या Marathi लोकांनी भला मोठा आलमगीर औरंग्या बादशहा त्याला चारीमुंड्या चीत करून त्याला याच मातीमध्ये गाडला. त्याच्यामुळं बऱ्याच काही मंडळींचं असं म्हणणं आहे की त्याची कबर ह्या ठिकाणी राहू द्यावी. परंतु असाही दुसरा हिंदुत्ववाद्यांचा प्रवाह आहे की नाही, ते उद्ध्वस्तच केली पाहिजे. त्याचं कारण ही जी एक शृंखला आहे, साखळी जी आहे, जिहाद्यांची साखळी जी औरंग्यापासून सुरू होते ती शेवटच्या आजच्या ह्या जिहाद्यापर्यंत पोहोचते, ही साखळी कुठेतरी तोडणं गरजेची आहे. म्हणून ही कबर उद्ध्वस्त केली पाहिजे अशा बऱ्याच हिंदुत्ववाद्यांचं म्हणणं आहे. पण ह्या प्रसंगानं एक उदाहरणही मला आठवतं आहे. ज्यावेळेस पानिपतचं युद्ध झालं, पानिपतच्या युद्धाला कारणीभूत असलेला नजीब खान रोहिला हा मृत्यू पावला, त्यावेळेस त्याचा बदला घेण्यासाठी वकील मुतालिक महादजी शिंदे हे उत्तर दिशेवरती चालून गेलेले होते. त्यांनी नजीबाबादवरती आक्रमण केल्यानंतर ज्यावेळेस त्यांना समजलं की हा नजीब खान मेलेला आहे, तर ते म्हणजे बेभान झाले आणि त्यांना ते राहावे ना, सहन होईना, असा कसा नजीब मरण पाहू शकतो. आणि ज्यावेळेस त्यांना समजलं की या नजीबाबादच्या किल्ल्यामध्ये त्याची कबर आहे, तर महादजी शिंदेनी ती कबर उद्ध्वस्त करून टाकली. ज्यावेळेस महादजी शिंदेंचा हा इतिहास वाचतो त्यावेळेस असंही वाटून जातं की महादजी शिंदेंनी जे केलेलं आहे कदाचित ते बरोबरच असावं. आज जर त्यांची त्या नजीबाची कबर जर आज जशीच्या तशी जर राहिली असती तर कदाचित त्या ठिकाणी एका मोठ्या दर्ग्याचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. आणि हा सगळा विचार करता महादजी शिंदेंनी केलेला निर्णय हा योग्यच होता. ती कबर समूळ त्यांनी उद्ध्वस्त करून टाकली. आज नजीबाबाद आणि त्या रोहिलखंडाच्या परिसरामध्ये ती कबर कुठंच नाही. अजूनही एक उदाहरण या निमित्तानं लक्षात येतं, ते म्हणजे याकूब मेमनचं, मुंबई बॉम्बस्फोटमधला तो आरोपी. पण त्या ज्या ठिकाणी त्याची कबर होती त्या कबरीचं किती मोठं उदात्तीकरण केलेलं होतं. म्हणजे त्याला रोज हार फुलं वाहण्यापासून त्याचे आदर्श, त्याचा आदर्श मानून समोर ठेवणारी आणि त्या पद्धतीनं चालणारी ही मंडळी त्या ठिकाणी जमा होत होती. म्हणजे ही कुठंतरी जी शृंखला आहे जिहाद्यांची, ही शृंखला ही कुठंतरी घातक ठरते. म्हणून या बाबतीत अमेरिकेनं जो निर्णय केलेला होता, ओसामाचं प्रेत जे आहे, ओसामाचं प्रेत त्यांनी समुद्राच्या तळाशी फेकून दिलं. सद्दाम हुसेनचं प्रेतही त्यांनी कोणाच्या हाती लागून दिलेलं नाही. त्याचं कारण काय, ही जिहादची साखळी तोडणं हा खरं तर त्यातला हेतू होता. म्हणून ह्या सगळ्या एकंदरीत गोष्टीचा विचार करता औरंग्याची कबर उद्ध्वस्त करणंच रास्त ठरेल.
असंच मला वाटतं. त्याचं कारण काय, याच्या मुळाशी असलेली जी आयडिओलॉजी आहे, विचारधारा आहे आणि त्या विचारधारेतून जिहादची आणि दहशतवादाची जी साखळी आहे ते तोडणं कुठं तर गरजेचं आहे. म्हणून ती कबर उद्ध्वस्तच झाली पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगायचं होतं. नमस्कार.